नमस्कार, जय लहूजी, जय भीम मित्रांनो. मी अविनाश पारे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Lokshahirachi Sahitya Charcha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण युगांतरमधील अण्णाभाऊ साठे यांचं साहित्य या पुस्तकातून युगांतरमध्येच अण्णाभाऊ साठे यांची एक प्रसिद्ध झालेली कथा रामाची सीता ही युगांतरमध्ये 25 जानेवारी 1959 रोजी प्रसिद्ध झाली होती. तिचं आपण वाचन करणार आहोत. राम आणि सीता ही दोघं जेव्हा मुंबईला आली तेव्हा झडझडीत होती, रिकामी होती. मानवाशेचा प्रचंड डोंगर त्यांनी हृदयातून आणला होता. आशा ही डोंगराएवढी भव्य आणि अवघड असते हे त्यांना जाणवलंच नव्हतं. मुंबईत येताच त्यांना वाटलं स्वर्गात मरून मुंबईत जगावं. क्षणोक्षणी त्यांना आता गावरानाची आठवण होत होती. गरीब गावरान काय काय असणार त्याच्या पदरी? जमीन, डोंगर, झाडं, आकाश, नागमोडी बांध, पाऊलवाटा, अफाट माळ, वनवासी, बेकारी, उपासमार, दारिद्र्य आणि सावकाराचं ते केवढं पीक. काम नाही, पैसा नाही, नुसतं भनंग खंक बिचार. आणि ही मुंबई, ही कुबेराची अमरावती, सुवर्णनगरी. काय हिचा हा सोन्याचा संसार. तसभर काचेत दागिन्यांची रास, रेशीम, सोनं, वस्त्र, बूट, यंत्र, सारं कसं भरपूर. इथं आई आणि बाप सुद्धा या काचेत विकत मिळण्याचा संभव आहे. हा दुसरा स्वर्ग. स्वर्गात मरून यमपुरीत जगावं असं म्हणतात ते खरंच. ही अफाट राजमार्ग, ही उंच गोपुरं, या खंबीर इमारती, मोटारीची झुंबड, माणसांची गर्दी आणि ही माणसं तरी किती स्वच्छ. हॉटेलातील स्वयंपाक, त्याचा हा खमंग सुगंध आणि हे कारखाने, या गिरण्या. ती दोघं मुंबई पाहून दिपून गेली. रामानं सीतेला धोक्याचा इशारा दिला. जपून चाल, लादीवरून पाय सरकून पडशील, नाहीतर गर्दीत चुकशील. या गर्दीत एकही सावकार त्यांना शोधून सापडत नव्हता. ती दोघं नाणं पार पारखून घ्यावं तशी मुंबई वाजून घेत होती. रामाचं लग्न नुकतंच झालं होतं. नवी नवरी सीता सासरी आली होती, परंतु सासू सासरा यापैकी कोणीच नव्हतं. फक्त राम आणि सीता एवढीच दोघं घरात होती. मग आनंदाला काय उणं.
परंतु रामानं कर्ज काढून हे लग्न केलं होतं. नाथा पालकरानं 100 रुपये दिले म्हणून त्याच्यावर तांदूळ पडले होते. वायदे टळून नाथा चिडला होता. जप्तीला जमीन नाही म्हणून तो लाचारीची भाषा करून रकमेची मागणी करीत होता. शिवारात काम मिळत नव्हतं. जे मिळे त्यावर दोन पोटं भरत नव्हते. मग नाथाची रक्कम कशी फिटणार याची नुसती चिंता उरली होती. परंतु नाथा सावकार भारी चिवट होता. तो टळत नव्हता. सांज सकाळ दारात येऊन बसत होता. माझ्या रकमेचं काय केलं हे एकच पालुपद तो सारखा आळवीत होता. एवढंच बोलून तो थांबत नव्हता. तर कर्ज देऊन झक मारली, शेण खाल्लं, आई अशा इरसाल शिव्या वापरून पश्चाताप करत होता. चिडत होता, कणत होता. राम हात जोडीत होता. मी पै न पै परत करीन, थोडी अवधी द्या, मुदत द्या, असा विनवीत होता. परंतु नाथा ऐकत नव्हता. तो म्हणे, तुझी पत संपली, तू खंक ठरलास, आता मला तुझ्या दारी शंख करीत बसावं लागत आहे. त्या शब्दानं रामाचा आत्मा पाण्यात ढेकूळ विरघळावा तसा तो विरघळून जात होता आणि तो फक्त हात जोडीत होता. राम तरुण होता, सशक्त होता, पण काम नव्हतं. म्हणून कष्ट करणारे हात तो आता जोडीत होता आणि रोज सकाळी कामासाठी जात होता. पुढे पुढे सकाळी लवकर जाऊन रात्री उशिरानं परत येऊ लागला. हेतू हा की नाथा सावकाराचं ते तोंड नको आणि त्याचा शब्द नको. परंतु नाथा वेळ चुकीत नव्हता. तो ठरलेल्या वेळी रामाकडे येत होता आणि एकटी सीता पाहून भाषेत बदल करून तेच बोलत होता. तुमचं लग्न झालं, आता तुम्ही दोघं मौज करीत आहात. तुमचा फायदा झाला, भरपूर फायदा झाला. आता एखादं मूल होईल, नाहीतर ते पोटात असेलही. पण माझी रक्कम कुठे आहे? परमात्मा जाणे माझी रक्कम गेली. मी रामाला देखणी तरणी सीता मिळाली आणि मला काय मिळालं? सीता गुमानानं ऐकत होती. त्याची बोलण्याची तऱ्हा तिला उमजत होती. ती म्हणत होती, देवकी, असं का बोलता? कसं देणार तुम्ही? नाथा म्हणत, जर तुम्ही मुद्दल देऊ शकत नाही तर व्याजासह कसं देऊ शकणार? राम माझी रक्कम देणार नाही. सीता, तू तरी व्याज दे मला. हे ऐकून ती घाबरत होती. आणि रात्र आली, रात्री राम आला की त्याला तपशिलात सारं सांगत होती. मी राम चरफडत होता. तोंड दडून काही उपयोग होत नव्हता. रामानं विचार करून त्या परिस्थितीवर रामबाण उपाय काढला आणि एका रात्री तो सीतेला घेऊन मुंबईला आला. एका गाववाल्याच्या घरी तात्पुरता विऱ्हा ठेवून तो आता कामाचा शोध करीत होता. आठवड्यात रामाला कळून आलं की या सुवर्णनगरीत सर्व काही आहे, पण काम मात्र नाही.
आणि यावेळी तो किंचित निराशही झाला. परंतु आशेच्या सागरात ती निराशा खसखशीप्रमाणे केव्हाच बेपत्ता झाली. ती पुन्हा पुन्हा प्रयत्न करत होता. याच वेळी सीता आपल्या सुखी संसाराचे सुंदर स्वप्न कल्पनेनं रंगवित होती. काम लागलं की संसार सोन्याचं असं तिचं बावरलेलं मन तिला सांगत होतं. आणि याच वेळी काही लोकांनी रामाला खबर दिली की मुंबईच्या उपनगरात अनेक कारखान्याची उभारणी होत आहे, हजारो लोक काम करीत असून सोशलिस्ट पॅटर्न गतिमान झाला आहे. मृगजळापायी हरणाने पळावं तसा राम उपनगरात शिरला आणि चकित झाला. खरंच कित्येक कारखाने उभारले जात होते. आशेला पुन्हा फुलोरा आला आणि एका औषधाच्या कारखान्याच्या बांधकामावर त्याला नोकरी मिळाली. नोकरीबरोबर रामाला एक झोपडंही मिळालं. मुंबईतून येऊन त्या दोघांनी आपला संसार त्या खोपीत मांडला. परंतु सीताला ते रुचलं नाही. या दरिद्री झोपडीत सोन्याचा संसार कसा करणार याचं तिला वाईट वाटलं. ती कपाळावर आठ्यांचा जळा विणीत म्हणाली, एवढी सुंदर मुंबई आणि हे घाणेरडं काम धरले. आणि एकाच महिन्यात रामाचा अवतारच बदलून गेला. चुना आणि सिमेंट कालवून त्याच्या हाताला कवळकी आली. विटा दगड उचलून चामडे निघाली. खिळे कपटी लागून पाय फाटले. मळाची पुटं चढून रंग भगभगीत झाला. दाढीचे खुंट सणसणू लागले. उकिरड्यावर लोळून आलेल्या गाढवासारखा तो सीतेला दिसू लागला. रोज सकाळी पाय तडकून त्यातून रक्त वाहत होतं. काही जखमात पू झाला होता. कित्येक ठिकाणी चिंध्या बांधल्या यानं तो भयान दिसत होता. डोक्यावर कर्जाचा पर्वत, पाठीवर दोन पोटं, हृदयात सीताची संसाराची हौस, हे सारं घेऊन राम कामाच्या सरकातून पिळून निघत होता. जीवनाचे साफल्य अशक्य झाले. आशेचा मुगारा करपला होता आणि तो कामावर जात होता. रात्री घरी येत होता. पुन्हा काम, पुन्हा घर, पुन्हा काम, या एकाच चक्रात तो सापडला होता. सीता, तिचं तारुण्य, तिच्या भावना, आशा, सारं सारं तो विसरला होता. आणि सीताला त्या वृक्ष नीरस जीवनाचा वीट आला होता. उचंबळून येणाऱ्या कोमल भावना वणव्यात करपून त्याची राख झाली होती. गुदमरलेलं मन टाहो फोडीत होतं. ती अतिशय जळत होती आणि फक्त पाहत होती, कसलीच फिर्याद करीत नव्हती. तिच्या हृदयात वाळवंट धगधगत होतं. तिसरा महिना गेला आणि एके दिवशी शामू आला. सीताच्या चुलत बहिणीचा तो दीर होता. टापटिपशीर कपडे, तरुण, देखणा, डोक्याला भांग, खिशात रुमाल, नोटा, फणी सर्व काही त्याच्याकडे होतं. आणि तो मेहुणाही होता. तो मुंबईत हॉटेलात जेवत होता, म्हणून तो शोध करीत मुद्दाम आला होता आणि जाणार नव्हता. तो खानावळी राहण्यासाठीच आला होता. रामानं विचार केला, दूरचा का होईना पाहुणा आहे, राहील, खाईल आणि पैसे देईल, चालल.
शामू सीताकडे खानावळी राहिला. दिवसभर एकटा बसून रामाची वाट पाहून सीता कंटाळत होती. शामूच्या येण्यानं काम वाढलं होतं. रोज येतानाच तो निरनिराळे खाऊचे पुडे आणत होता. आला की हसत होता. याच्या उलट राम रडकुंडीला येऊनच घरी येत होता आणि रात्रभर कणत होता. पुढं पुढं तर रामाचा अवतार भलताच काळा हैराण झाला. तो भकास दिसू लागला. परिस्थितीच्या चिमट्यात अडकला होता. रोज उठताना गुडघ्यावर हात देऊन उठत होता आणि उठता उठता त्या समोरच्या कारखान्याकडे केविलवाण्या दृष्टीनं पाहत होता आणि कारखाना चढत होता. राम कष्टाच्या अधीन झाला होता. सीताकडे पाहायची जणू त्याला फुरसतच नव्हती. विसरलाच होता. नदीचा ओघ नकळत बदलतो, तद्वत मनाचाही बदलत होतो. परिस्थितीनुसार बदलणारे जीवन वृक्ष ठरते आणि मन कुडते, चरफडते, वेडावते आणि अगतिक होऊन मूर्खही होते. सीताच्या मनाची ही अशीच अवस्था झाली होती. रामाची परवानगी घेऊन ती कधी कधी शामूबरोबर बाजारात जात होती. त्यावेळी तिचा आत्मा भरल्यासारखा जड होत होता. एके दिवशी रात्री जेवण झाली की तिघं बोलत बसली होती. बोलता बोलता सीता म्हणाली, आज 6 महिने झाले येऊन, मी अजून मुंबई पाहिली नाही. कधी पाहीन कोण जाणं. सीताच्या शब्दांनी राम चरकला आणि असहायता त्याला जाणवली. तो हताश होऊन म्हणाला, मग उद्या श्यामूला घेऊन जा आणि ये देवाचं दर्शन घेऊन, मला सवड नाही. हे ऐकून सीतेचं समाधान झालं. हुरहुर वाढली. रात्रभर तिला झोपच आली नाही. सकाळी शामूसह ती मुंबादेवीला गेली. अगदी ट्राममध्ये त्याच्या बाजूला बसून ती बरीच फिरली. दुपारी घरी निघतेवेळी शामू म्हणाला, सिनेमा पाहायची होती. त्यावर ती काहीच बोलली नाही. ती तिचे मुख संमतीत जणू त्या दोघांनी सिनेमा पाहिला. 2 तास ती शामूच्या शेजारी बसली होती. कित्येक स्पर्श काळजाला झोंबले. अंगात मुंगी थरथरली, सरकली, लाजली. सिनेमा संपला, ती घरी निघाली. तेव्हा ती हसली आणि म्हणाली, सिनेमा पाहिला हे घरी सांगू नका बरं. त्या एकाच वाक्यानं सीतानं मी संपूर्ण तुझ्या अधीन आहे याची जणू ती कबुलीच दिली आणि शामूचं हृदय बेबंद झालं. आणि त्या दिवसापासून सीता शामूची झाली. तिच्या वृक्ष जीवनात बाग फुलला. भान हरपून श्रद्धा, निष्ठा, मांगल्य, सौभाग्य सारं सारं शामूला अर्पण करून ती मोकळी झाली.
परंतु रामाला त्याचा मागमूसही नव्हता. तो काम करीत होता. चुना वाहत होता, दगड चढवीत होता, लंगडत चालत होता, लंगडत येत होता. पायाखाली काय जळत आहे याची त्याला कल्पनाच नव्हती. आणि त्याच दरम्यान सीतेच्या कानात डुलं लगडत होती, नाकात नथ डुलत होती, गळ्यात सर तळपत होती, रेशमी इरकलीत ती उठून दिसत होती. हे सर्व राम पाहत होता, परंतु तो काम करीत होता. 5, 6, 7 महिने गेले होते. कारखाना सर्व मजले चढला होता. गिलाव्याचा हात फिरत होता. ऑफिसच्या खोल्या सजत होत्या. गज, दिवे, पंखे जळत होते. वीज खेळवली जात होती. पण रामाची हाडं उघडी पडली होती. दाढी वाढत होती, जखमा वाहत होत्या. तापानं हाडं धरली होती. रात्री ताप वाढत होता. खोकल्यानं छाती फुटत होती. सीता हसत होती. फुलासारखी दिसत होती. वेलीप्रमाणे बहरत होती. अखेर कारखान्याचं काम पूर्णत्वाला पोहोचलं. विजेच्या दिव्यांचा झगझगाट झाला. हजारो रुपये खर्चून मंडप उभारला गेला. मालकानं प्रारंभी सत्यनारायणाची महापूजा घातली. सर्व कामगारांनी पूजेला आलं पाहिजे असा हुकूम निघाला. लाऊडस्पीकर गरजू लागला. गाणं सुरू झालं, मौत का सामान ले चले. राम गाणं ऐकत काम करीत होता. प्रसाद वाटीत होता. सांगकाम्याचं काम तो करीत होता. बडी बडी मंडळी येत होती. मोटारींची रीघ लागली होती. एक कोणीतरी अग्रणी गृहस्थ आले आणि त्यांनी थोडक्यात भाषण आटोपलं. श्रीमंतांनी पुढे येऊन देश तारावा असं म्हणून ते बसले. मग मालकाने कंत्राटदारांचे आणि कामगारांचे अभिनंदन केले आणि सांगितले, हे रामराज्य आहे. राम ऐकत होता. 12 वाजले होते आणि त्याचा ताप वाढला. डोकं बधीर झालं. पायातील त्राण जाऊन तो पेंगाळला. कमालीचा थकवा वाढला. तापलेलं अंग थंडीनं कापू लागलं. त्याला सीताची आठवण झाली आणि तो उठून घराकडे निघाला. हृदयात उठलेले तरंग जी फेकू लागली. तो बडबडत चालू लागला, सीता, सीता, मी थकलो. माझ्यात शक्ती उरली नाही. कारखाना बांधून झाला. आता दुसरा कसा बांधू? कुठं आहे ताकद माझ्यात? सीता, खरंच आता मी दमलो. माझी ही अवस्था बघ. आता मी जगणार नाही, निश्चित मरणार. पण मग तुझं कसं होणार? आता मला वाचव. माझा ताप पहा, डोकं बघ कसं तापलंय. जरा चेप आणि माझ्या अंगावर घाला. जवळ बस, दूर जाऊ नको.
तू फार फार मला टाकलंस सीता. तो बडबडत दारात आला. तेव्हा झोपडी शांत होती. सर्वत्र मरणकळा आली होती. दार उघडं होतं. भकास भकास होतं. सीता सीता त्यांना हाका मारल्या, पण उत्तर आलं नाही. निजली असेल असं म्हणून तो घरात गेला. अंथरुणावर सीता नव्हती आणि शामूही नव्हता. तो धडपडत पुन्हा दारात आला. इकडे तिकडे पाहून कानुसा घेऊन तो निराश झाला, संपूर्ण निराश झाला. आशेचा सागर भरकन परतला आणि त्यानं सर्व शक्ती एकवटून हाक मारली, सीता. त्याची ती आरोळी त्या कारखान्यावरून दूर दूर गेली. ती आरोळी प्रतिध्वनी निर्मित दूर दूर गेली, परंतु त्याहीपेक्षा सीता फार फार दूर गेली होती. सीताचं उत्तर आलं नाही. ती शामूबरोबर गेली होती हे त्याच्या लक्षात आलं आणि तो परत घरात आला. चारी कोपरं धुंडाळून ओरडला, सीता, आता मला कोण? यावेळी त्याची शक्ती संपत आली होती. पुढे बोलण्याची शक्ती त्याच्याकडे नव्हती आणि याची जाणीव होऊन त्यानं अंथरूण चाचपून पाहिलं. ते जाग्यावर नव्हतं. तो भुईवरच पडला. त्याच्या आत्म्याची तगमग झाली. बेचैन होऊन सीता सीता करीत पुन्हा दारात आला. अंधाराची चिरफाड करून सीतेला पाहावे म्हणून प्रयत्न करीत असताच राम खाली कोसळला आणि अंथरूण चाचपू लागला, सीतेला चाचपू लागला. पहाटेपर्यंत जागीच पडून त्यानं सीतेला चाचपून पाहिलं आणि सीता नाही याची जाणीव होऊन तो आपल्या वटलेल्या हाताने भुईची माती जवळ ओढू लागला. तो पुढे पडून हृदयाशी धरणीशी एकरूप करू लागला. घाशीत होता. दक्षिणेच्या उंच डोंगरावरच्या किर्र झाडीतून भव्य प्रकाश उदय पावला. तसा गुलाबी प्रकाश भूतलावर उतरला. त्या किरणाच्या वर्षावात वारा नाचत होता आणि राम भान हरपला होता. सीता जवळ आहे, ती अंगावरून हात फिरवत आहे आणि तो स्पर्श आपल्या देहात संजीवनीचे संस्कार करत आहे. काकणं वाजत असून आपण आता मरणार नाही असा भास होऊन तो म्हणत होता, तू मला टाकून जाऊ नको, मी एकटा मग कसा जगणार? मी तुला जाऊ देणार नाही सीता. असं म्हणून त्यानं मूठ आवळली, अखेरची म्हणून आवळली. फक्त मूठभर माती मुठीत घेऊन ती मूठ पुन्हा सोडलीच नाही. ती मूठ आवळून ज्योत निघाली, कायमची निघाली. त्याचे निस्तेज डोळे उघडले गेले.
जणू अजून तो त्या कारखान्याकडे पाहत होता. आपला उज्ज्वल भविष्यकाळ धुंडीत होता. सीताची वाट पाहत होता. शून्यात भविष्य निहाळत होता. झाडावरची पाखरं किलबिलाट करीत उठली. त्यांनी पंख झटकून भरारी मारली. परत त्या झाडावर यायचं नाही अशा निश्चयाने ती दूर गेली. त्यांची चिवचिव ऐकू येत होती, परंतु रामाची अपरंपार धडपड शांत होती. कष्टाचा सागर संपूर्ण आटला, परंतु त्याच्यासमोर नवा तेजोमय प्रकाश जणू त्याच्याकडेच पावलं टाकीत येत होता. धन्यवाद.